जाते. काल चंद्रकांत दादांनी तुमच्यावरती टीका केली. satejpatil हे फोडाफोडीचं राजकारण करतायत, समजूतदारपणाचं राजकारण नाही आहे.
त्यांचंच फोडाफोडीमुळं
आता देश पातळीवर फोडाफोडीचा पेटंट फक्त भाजपकडे आहे, बाकी कुणाकडेही नाही. तो कितीही कुणालाही त्यांनी म्हणले फोडाफोडीचं करतात, तो नाही. आता पेटंटच घेतलेला आहे त्यांनी, त्यामुळे दुसऱ्याला कुणाला ट्रेडमार्क पेटंट हा भाजपकडे आहे, त्यामुळे दुसऱ्या कुणालाही तो लागूच होऊ शकत नाही.
पण या निवडणुकीत सतेज पाटीलच का टार्गेट होतात?
मंडलिक देखील
कारण जो तो येतोय सतेज पाटलांवरतीच टीका करतो.
नाही, ठीक आहे, आता माझ्यावर जास्त प्रेम आहे सगळ्यांचं, त्यामुळं माझ्यावर बोलत असतील, हरकत नाही. परंतु शेवटी कोल्हापूरची अस्मिता ही शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत पोचणार आहे आणि म्हणून ते वेगवेगळ्या माध्यमातून टार्गेट केलं तरी लोकांच्या मनामध्ये congress आणि शाहू महाराज हे फिक्स झालेलं आहे.
खरं तर
संजय
दुसरीकडे संजय मंडलिक
ही निवडणूक वैयक्तिक
मंडलिक म्हणतात की शाहू महाराजांचा हा राजहट्ट आहे, कोल्हापूरची जनता तो राजहट्ट पुरवणार नाही.
नाही, कोल्हापूरच्या जनतेनं आता ठरवलेलं आहे, खासदार बदला परिस्थिती बदलेल, खासदार बदला कोल्हापूर बदलेल, हाच हट्ट कोल्हापूरच्या जनतेचा आहे.
खरं तर ही शाहू महाराज असल्यामुळं ही निवडणूक वैयक्तिक पातळीवर जाणार नाही असं वाटलं होतं टीका टिप्पणीच्या ह्याच्यामध्ये, पण प्रचाराच्या पहिल्याच
सुरुवातीपासूनच
नाही, सुरुवात त्यांच्याकडून झालेली आहे, सुरुवात आम्ही केलेली नाही.
टप्प्यात अशा पद्धतीनं
व्हॉट्सॲपच्या माध्यमातून पहिली सुरुवात ही त्यांच्याकडून त्या ठिकाणी झाली आणि मग त्याला विरोधात आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांच्या तक्रार केली. आता शेवटी सुरुवात केली तर मग त्याला चालू होतेच, ते काय थांबत नाही राजकारणात सगळ्या गोष्टी.
त्यांच्याकडून आरोप होतो की तुमच्याकडून सुरुवात झाली आणि ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळ्या अशा मागील वेळी पाठिंबा
नाही नाही नाही, मग ते आम्हाला पण लागू आहे ना, ज्या गावच्या बोरी बाबळी ते आम्ही पण इथलेच आहोत, कोल्हापुरातलेच आहोत, आम्हाला पण कळतंय.
काही काही दिवसापूर्वी तुम्ही संजय मंडलिकांचं कौतुक करत होता. संजय मंडलिक जाहीरपणे म्हणतात की असं काय झालं की आता मी त्यांना विरोधक वाटू लागलं आणि सतेज पाटलांना आता ठिकठिकाणी शाहू महाराजांचं ऑफिस काढून त्यांना पत्र द्यायचे आहेत, म्हणजे अजिंक्यताराच्या शाखा काढायच्या आहेत.
प्रतिगामी होत.
नाही, ठीक आहे, ते आता तो निवडणुकीचा मुद्दा कराय, त्यांनी जो अजेंडा चालवला होता त्या अजेंडाला आम्ही शह दिलेला आहे. खासदारांचं महाराष्ट्रामध्ये असं कुठेही घडलं असेल मला वाटत नाही. ही पहिला उपक्रम आहे की congress पक्षाच्या वतीनं हा राबवला जातो. खासदारांचं ऑफिस आहे प्रत्येक, तो त्यांची अकार्यक्षमता लपवायसाठी ते करतायत, ते करू शकले नाहीत 5 वर्ष, म्हणून ते आता त्याच्यावर टीका करतायत. आणि मग ह्याच अजिंक्यताराचा रोल 2019 साली काय होता?
तोच प्रश्न पाठिंब्यासाठी मागील निवडणुकीत अजिंक्यतारावर येत होत जे होते होते तेच आता अजिंक्यतारावर टीका करत होते.
नाही, करू देत, माझं म्हणणं हरकत नाही, टीका करणाऱ्यांना हरकत नाही. शेवटी जी ताकद आहे या जिल्ह्यातली काँग्रेसची ताकद आहे ती या निवडणुकीमध्ये mahavikasaghadi ची ताकद निश्चितपणे शाहू महाराजांच्या पाठीशी आहे हे दिसून येईल. ते काहीही बोलले, टीका माझ्यावर कितीही केली तरी मी म्हटलं तसं लोकांच्या मनामध्ये महाराजांच्याबद्दलची आपुलकी प्रेम आहे, ते ते काय काढू शकत नाहीत.
साहेब, 400 पारचा नारा देत असताना काल चंद्रकांत दादांनी एक गणित मांडलेलं आहे.
मोदी, शहा आणि
उरलेले 47 आम्ही कशाही काढू, अशा पद्धतीचं गणित आहे. तर या देश पातळीवर हे सहज.
नाही, ठीक आहे, दादांचा थोडा अभ्यास जास्त आहे, पुण्याच्या पोटनिवडणुकीमध्ये पण who is Dhangekar म्हटले होते आणि मग त्याचा परिणाम आपण बघितलेला आहे. त्यामुळे काय फार आकडेवारी समोर आहे की आता महाराष्ट्रात mahavikasaghadi काय होणार आहे, बिहारमध्ये काय परिस्थिती राहणार आहे, साऊथमध्ये कुठलं राज्य आहे की जे भाजपला मिळणार आहे. ह्या कॉन्फिडन्स बिल्डअप त्यांच्याच केडरमध्ये कॉन्फिडन्स बिल्डअपसाठी हा प्रयत्न आहे. आजच्या आकडेवारीत 214च्या पुढं भाजप जात नाही, ही देश पातळीवरची आकडेवारी आहे.
बाईट सुरू आहे सतेज पाटील साहेबांचा, थोड्या वेळात करतो मी फोन.
आणि म्हणून हा कॉन्फिडन्स कार्यकर्त्यांच्यामध्येच निर्माण करायचा असेल तर काहीतरी मोठं स्वप्न दाखवावं लागेल, मोठं गाजर दाखवावं लागेल, तर कार्यकर्ते पळतील. आणि म्हणून दादा तो प्रयत्न प्रामाणिकपणे करतात, त्यांच्या प्रयत्नावर शंका घेण्यात अर्थ नाही.
मंडलिक म्हणतायत की
ज्याचे जे जे धोरणं असतात ते त्यांच्या त्यांच्या नेत्याला बोलवतात, सभा घ्यायचा प्रयत्न करतात, पण तो कोल्हापूरमध्ये त्याचा काय परिणाम होणार नाही. कोल्हापूरकरांचा निर्णय पक्का झालेला आहे आता की अकार्यक्षम मागची 5 वर्षे कोल्हापूरकरांनी बघितलेले आहेत आणि विजन विरुद्ध अकार्यक्षमता अशी ही निवडणूक आहे.
साहेब, वरुण गांधींना उमेदवारी नाकारलेली आहे. वरुण गांधी दुसरा पक्ष चाचपतात अशी एक बातमी आहे. काँग्रेसशी काय त्यांचा संपर्क आहे का किंवा?
नाही, मला दिल्ली स्तरावरचं मला माहिती नाही, काय माहिती घेतलेली नाही, मी त्यामुळे बोलणं संयुक्तिक ठरणार नाही. चला, thank you. नाही, मी म्हणलं तसं आता अंतिम निर्णय होईपर्यंत सगळ्यांच्या भूमिका स्पष्ट होत्या, स्ट्रॉंग होत्या की आम्हाला ही सीट मिळाली पाहिजे. आता काल अंतिम निर्णय दिल्ली आणि सगळ्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय झालेला आहे. आता 48 सीटचं वाटप झालेलं आहे, हे काल स्पष्ट झालेलं आहे. आता त्यातून काही तक्रारी, काही ठिकाणी थोडे नाराजी हे दूर करण्याची जबाबदारी नेतृत्वांची आणि आमच्या सगळ्यांची असणार आहे आणि ते आम्ही निश्चितपणे दूर करू.
पुण्यात सुद्धा congress नाही तर शिवसेनेचा उबाठा गटाचा प्रचार आहे ते थांबवलेला आहे. तिथले जे तुमचे संपर्क नेते आहेत सचिन अहिर यांच्या सूचनेनुसार हा प्रचार थांबवल्याचा आरोप.
नाही, ठीक आहे, काही आता किरकोळ ह्या गोष्टी स्थानिक तिथं काही गोष्टी होणार आहेत. आता हातकणंगल्यामध्ये शिवसेनेचे उमेदवार तिथं आहेत, काँग्रेसवाल्यांना आम्ही उद्यापासून सांगणार आहे कामाला लागायला.
ठीक आहे.
हे थोड्या किरकोळ गोष्टी होत राहणार आहेत. आता सकाळपासून मी त्याच्यातच आहे की तिथं काही काँग्रेसचे लोक विश्वासात घेतलं जात नाही वगैरे अशा गोष्टी. तरी मला वाटतं ह्या प्राथमिक गोष्टी आहेत. तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष एक दिलानं काम केलेले आपल्याला दिसतील. फॉर्म भरेपर्यंत थोडं बोलवलं जाणं, बैठकाला कोणी बोलवलं नाही बोलवलं या गोष्टी स्थानिक पातळीवर होत असतात. परंतु तिन्ही पक्षातल्या खालच्या कार्यकर्त्यांपासून वरच्या कार्यकर्त्यापर्यंत भाजपला थांबवणं हे एकमेव ध्येय आमचं असणार आहे.
सुप्रिया सुळे म्हणतात की जागा वाटपाचा फॉर्म्युला अगोदरच ठरला होता, मग काँग्रेसच्या जागा ज्या मागत होते त्या जागा काँग्रेसला मिळाल्या नाही सांगली आणि इतर ठिकाणच्या, मग congress महाविकास आघाडीमध्ये एकाकी पडले वाटते का?
नाही, मला वाटतं नाही, अजिबात congress एकाएकी पडलेलं आहे असं मी म्हणणार नाही. ज्या चर्चा झाल्या आता mahavikasaghadi म्हणून करताना ज्या चर्चा झाल्या त्या जाहीर बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून कारण नसताना असं किंवा तसं congress एकाएकी पडलं हा म्हणणं, आता कोण टीका करत असेल तर तो भाग वेगळा, परंतु आम्ही तसं म्हणणार नाही. शेवटी विनिबिलिटी हा फॉर्म्युला त्यामध्ये होता. ठीक आहे, काही वेळा एकात दुसरं मागं पुढं होतं. आता सांगलीचं किंवा भिवंडीचं मित्रपक्षांचा आग्रहच असल्यामुळं काही गोष्टी होत्या. आणि शेवटी congress देश पातळीवरचा पक्ष आहे. इंडिया आघाडीची सत्ता देशामध्ये येण्याचा प्रयत्न हा काँग्रेसचा पॉझिटिव्ह बाजू तुम्ही घेतली पाहिजे असं मला वाटतं.
पण 17 जागावर समाधान मानावं लागतंय, त्यामुळं काँग्रेसचे राज्यातले जे नेते आहेत ते कुठेतरी कमकुवत झाले असं टीका काल
धनाजी,
नाही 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 आता congress पक्षातून बाहेर गेलेल्यांच्या टीकेवर किती महत्त्व द्यायचं आहे, कारण ते सुद्धा त्या बैठकीमध्ये उपस्थित असायचे.
अशोक चव्हाण यांनी केली.
म्हणजे अगदी शेवटच्या बैठकीपर्यंत ते उपस्थित होते, ही आकडेवारी त्यांनासुद्धा माहीत आहे. मला वाटतं आता काँग्रेसला टार्गेट करून काँग्रेसच्या पाठीमागं असणाऱ्या लोकांचं मन विचलित करण्याचा प्रयत्न आहे. तसं काही होणार नाही. congress ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये उभी झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये उभी राहिलेली आपल्याला दिसून येईल.
राज्यात.
साहेब, 2019च्या loksabha निवडणुकीमध्ये लाव रे तो व्हिडिओ म्हणणारे राज ठाकरेंनी आज भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. कसं बघता राज ठाकरेंच्या या बदललेल्या भूमिकेकडे?
नाही, आश्चर्य वाटते महाराष्ट्रातल्याही लोकांना एकदम आश्चर्य वाटलं, कारण की 19ची त्यांची भूमिका आणि आत्ताची भूमिका, आम्हाला वाटलं ते युतीमध्ये जाऊन mahayuti मध्ये जाऊन 2-3 जागा लढवतील, 4 जागा लढवतील अशी चर्चा चालू होती. परंतु अगदीच लढवायचं नाही हा निर्णय मला वाटते मनसेच्या कार्यकर्त्यांना पण मान्य झालेला नाही, कारण की कॉमेंट्स बघितल्यानंतर लक्षात येईल की ही भूमिका फार पटली असं वाटत नाही आणि का परिवर्तन झालं एवढं कळायला मार्ग नाही.
पण राजकीय जो काही व्यभिचार महाराष्ट्रात सुरू आहे त्याला साथ देऊ नका असं ते त्यांनी आवाहन केलं. दुसऱ्या बाजूला त्यांनी मी दोन पक्ष फोडून पुन्हा सत्तेवर आलो म्हणणाऱ्या भाजपच्या म्हणजे देवेंद्र फडणवीसच्या यांच्या भाजपला साथ दिली आहे. कसं बघताय, दोन विरोधाभास वाटत नाही काय?
नाही, मला वाटतं नाही, 100% ज्यावेळी ह्या फोडाफोडीचं राजकारण झालं त्यावेळी त्यांची वक्तव्य जी महाराष्ट्रातल्या जनतेनं ऐकली होती की हे चुकीचं झालं आहे आणि कशा पद्धतीनं हे फोडाफोडीचं राजकारण झालं याबद्दल स्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडली. आणि महाराष्ट्रात जे गढूळ वातावरण झालेलं आहे त्या गढूळ वातावरणाला एक भाजपनं ज्या पद्धतीने वातावरण गढूळ केले पक्ष फोडून ते लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न त्यावेळी त्यांनी केला होता. परंतु आता एकदम युटर्न घेतल्यामुळं थोडं काय संभ्रम अवस्था नक्कीच महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये निर्माण झालेली आहे.
सांगलीचं पण त्या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती चंद्रहार पाटलांच्याच गळ्यामध्ये टाकण्यात आलेली आहे. मात्र.
नाही, काल आता तिन्ही पक्षाचे आमचे प्रमुख मंडळी बसून कालच्या पत्रकार परिषदेमध्ये हा खुलासा झालेला आहे. आता तिथली स्थानिक परिस्थिती नाना पटोलेजी आणि थोरात साहेब हाताळत आहेत आणि स्थानिकांशी चर्चा करून त्यातनं योग्य मार्ग काढून योग्य पद्धतीनं काँग्रेसचा सन्मान भविष्यकाळात कसा राहील हा प्रयत्न राहणार आहे, कारण की आता निर्णय झालेला आहे.
congress त्या ठिकाणी चंद्रहारच्या.
अजूनही स्थानिक पदाधिकारी अजूनही आग्रही आहेत किंवा बैठक त्यांची होणार आहे.
आणि
तुमची काही विश्वजित कदम असतील किंवा संबंधित कोणाशी बोलणं झालं, समजूत काढायचा प्रयत्न?
नाही, चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे आणि वरिष्ठ पातळीवरून देखील त्यांच्याशी बोलणं सुरू आहे. रमेश चेन्नीथला जे असतील, नाना पटोले जे असतील, थोरात साहेब असतील, हेही त्यांच्याशी फोनवरून संपर्कात आहेत आणि म्हणून mahavikasaghadi टिकावी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून यावे ही भूमिका काल जवळजवळ सगळ्या वरिष्ठांनी महाराष्ट्राला सांगितली आहे. आणि म्हणून थोड्या ज्या काय अडीअडचणी काही सीटांच्या बाबतीत आहेत त्या एक 2-4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये समजूत काढून त्या सोडवल्या जातील अशी आम्हाला खात्री.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.